मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फडणवीस सरकारचे खातेवाटप. देवेंद्र फडणवीस गृह, ऊर्जा, न्याय व विधी, सामान्य प्रशासन, माहिती आणि जनसंपर्क व खातेवाटप न झालेले सर्वच खाते. एकनाथ शिंदे नगरविकास, गृहनिर्माण, सामाजिक उपक्रम. अजित पवार अर्थराज्य, उत्पादन शुल्क. तर आता आपण बघणार आहोत कोणाकडे कोणते खाते आहेत ते. तर मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास रोजगार आहे. जयकुमार रावल यांच्याकडे मार्केटिंग प्रोटोकॉल आहे. उदय सामंत यांच्याकडे उद्योग, मराठी भाषा. पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण आणि पशुसंवर्धन. आकाश पुंडकर यांच्याकडे श्रम विभाग. बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार. नितेश राणे यांच्याकडे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे. प्रकाश आबिटकर यांच्याकडे सामाजिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण. अतुल सावे यांच्याकडे ओबीसी कल्याण, दुग्ध उत्पादन. आशिष शेलार यांच्याकडे माहिती तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्य. अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास. शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, खनिज कर आणि माजी सैनिक कल्याण. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल. हसन शुफ्रीफ सॉरी मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ. प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन. मकरंद पाटील यांच्याकडे मुदत आणि पुनर्वसन. भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी, फलोत्पादन, खारफुटी विकास. दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा आणि अल्पसंख्याक. अदिती तटकरे यांच्याकडे महिला व बालकल्याण. माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी. शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून. जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामीण विकास आणि पंचायती राज. नरहरी झिरवाळ यांच्याकडे अन्न औषध प्रशासन. संजय सावकारे यांच्याकडे वस्त्रोद्योग. संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय.
गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणीपुरवठा स्वच्छता. दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण. संजय राठोड यांच्याकडे मुर्दा व जलसंधारण. धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण. चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कामकाज. गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा, विदर्भ तापी कोकण विकास महामंडळ, आपत्ती व्यवस्थापन. गणेश नाईक यांच्याकडे वने. महाराष्ट्र शासन राज्यपत्र असाधारण भाग एक मध्य उपविभाग डिसेंबर एकवीस दोन हजार चोवीस अग्रहान्य तीस सामान्य प्रशासन विभाग यामधील अधिसूची आपण बघणार आहोत. महाराष्ट्र शासन कार्य कार्यनियमावली क्रमांक शासकीय दोन हजार चोवीस. महाराष्ट्र शासनाच्या कार्य नियमावलीतील नियम सहाच्या उपबंधास अनुसरून मुख्यमंत्री हे खाली पहिल्या स्तंभात ज्या राज्यमंत्र्यांनी नावे नमूद केली आहेत त्यांच्याकडे त्यांच्या नावासमोर दुसऱ्या स्तंभात निर्देश केल्याप्रमाणे विभागाशी किंवा विभागाच्या भागाशी संबंधित असलेले कामकाज नेमून देत आहेत. आता आपण राज्यमंत्र्यांची नावे व त्यांची कामकाज बघणार आहोत. ॲड आशिष उमादेवी नंदकिशोर जयस्वाल यांच्याकडे वित्त नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार. श्रीमती माधुरी मीरा सतीश मिसाळ यांच्याकडे नगर विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व औकाफ. डॉक्टर पंकज कांचन राजेश भोयर यांच्याकडे गृह, ग्रामीण गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म. श्रीमती मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा, स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम. श्री इंद्रनील अनिता मनोहर नाईक यांच्याकडे उद्योग, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून उच्च व तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मुर्दा व जलसंधारण. श्री योगेश ज्योती रामदास कदम यांच्याकडे गृह, शहरे, महसूल, ग्रामविकास व पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.